मंगळवार बाजारातील गणेश शॉपिंग सेंटरजवळील सेंट्रल हॉस्पिटल समोरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी वाहनाने MH 2 ER 5026 Sohail Pirsab Patel, वय 48, राहणार शनिवार पेठ यांना जोरात धडक दिली. त्यात त्यांच्या पायांना दुखापत झाली. त्यानंतर वाहन चालकासह अन्य चौघांनी सोहेल पटेल यांनाच बेदम मारहाण केली. पटेल यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी पटेल हे टिळक चौकातून सेंट्रल हॉस्पिटल समोरून मंगळवार बाजाराकडे जात होते. त्यावेळी रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या त्या वाहनाने कौंतम चौक परिसरात पटेल यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. त्यात पटेल यांच्या दोन्ही पायांना जखम झाली. त्यावेळी पटेल यांनी जाब विचारल्यावर चालक राज संतोष क्षीरसागर याने शिवीगाळ करत दमदाटी करून तोंडावर बुक्की मारली. त्यानंतर संतोष क्षीरसागर, यश क्षीरसागर व विनायक क्षीरसागर यांना फोन करून बोलावून घेतले. त्यांनी देखील शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, असेही फिर्यादीत नमूद आहे. 4 मे रोजी रात्री 7:45च्या सुमारास झालेल्या या अपघातातील जखमी पटेल यांनी 13 मे रोजी पोलिसांत धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड तपास करीत आहेत.